जामनेर पोलीस स्टेशनला आलेले होते.
हो,
काल पोलीस स्टेशनला कमीत कमी अशी माहिती मिळते की तुम्ही दहा ते पंधरा तास बसून होते, परंतु पोलीस स्टेशनमार्फत गुन्ह्याची नोंद करण्यास थोडी दिरंगाई अ, दिसून आली.
बरोबर.
नेमका काय प्रकार आहे आणि कोणावर गुन्हा दाखल झाला?
अ, सर नमस् हां सर नमस्कार.
तुमचं नाव सांगा सर अगोदर.
मी गोविंदा मारुती ठाकरे आणि मी राहतो अ, ओम शांतीनगर, जळगाव रोड, जामनेर. अ, सर विषय असा आहे की जवळजवळ दोन हजार तेवीस जूनपासून आम्ही घर बांधकाम सुरू केलं. घर बांधकाम करत असताना मी संध्याकाळी मी द दिवसभर ड्युटीला असतो. पाच वाजल्यानंतर ड्युटी सुटल्यानंतर मी आठ नऊ वाजल्यानंतर इथं पाणी मारण्यासाठी यायचो घरावर. पण मी नऊ वाजल्यानंतर पाणी मारण्यासाठी आल्यानंतर आमच्या मागच्या कॉलनीमध्ये एक आपल्याच अ, जामनेर पोलीस स्टेशनला एक कर्मचारी आहे, पोलीस कॉन्स्टेबल आहे, त्याचं त्यांचं नाव चंद्रकांत धनराज पाटील म्हणून आहे.
त्यांचं नाव.
आणि हे पोलीस पोलीस आ, क- दररोज आमच्या त्यांची कॉलनी सोडून सण जवळजवळ दुसऱ्या कॉलनीमध्ये आमच्या घराच्या जो बाजूला म्हणजे जवळजवळ दोनशे किलोमीटर अंतरावर हे पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील जवळजवळ दोन तास फेऱ्या मारतात.
हं, हं. हं, हं.
आणि त्यांना मी जेव्हा पाणी मारत होतो तेव्हापासून त्यांना मी नडत होतो. त्यावेळेस सुद्धा त्यांनी मला जवळजवळ सात ते वेळ एकदा धमक्या दिल्या की तुम्ही नऊ दहा वाजल्यानंतर आ, या परिसरामध्ये पाणी मारायचं नाही. तेव्हासुद्धा मी त्यांना घाबरून आम्ही सकाळी पाणी मारायला पण रात्री त्यांच्या त्यांच्या भीतीला घाबरून आम्ही पाणी मारायला सुद्धा येत नव्हतो.
नव हं, हं.
त्यानंतर आम्ही इथं जानेवारी दोन हजार पंचवीस राहायला आलो. त्याच्यानंतर मुलांना अभ्यास करण्यासाठी आम्ही खालच्या बाजूला एक अभ्यासिका कमी पैशामध्ये सुरू केलेली आहे.
मुलांना म्हणजे विद्या अ, गावातील इतर विद्यार्थ्यांना का?
हा, कोणते फक्त अभ्यास करण्यासाठी एक एम पी सी पोलीस भरती यांना अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासिका खोललेली आहे.
हं. हं.
तर आम्ही इथं ते मुलं अभ्यास करतात. एक कॉलनीमध्ये एक चांगलं शैक्षणिक वातावरण आमच्या तयार झालेलं आहे. आणि हे अभ्यासिका पाहून कॉलनीतले सर्व लोक आणि त्यांचे अ, विद्यार्थी आणि मुलंसुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. एक वातावरण आमच्या कॉलनीमध्ये संस्कृती डेव्हलप झाली आहे.
हं, हं.
परंतु हा व्यक्ती जो आहे दररोज संध्याकाळी अ, नऊ वाज दहा वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत इथं फेऱ्या घालत असतो. आणि फेऱ्या घालत असताना महिला ज्या फिरत असतात किंवा महिलामध्ये घरी घरी असतात यांच्यावर त्याची चुकीची नजर असते, तो अश्लील नजरेनं बघत असतो. याबाबत जवळजवळ एक महिन्याआधी आम्ही त्याला हटकलं होतं की बाबा तू दहा वाजल्यानंतर महिला बाहेर फिरत असतात, तुझी तुझी बघण्याची दृष्टी वेगळी, कारण बघण्याची दृष्टी आपण लगेच समजतो समोरच्याची कशी असते. तर याच्या बघण्याच्या दृष्टीने आम्हाला ते सर्वांना महिलांना पण जाणीव असते की हा कोण माणूस कसा आहे, त्याच्या बघण्याची दृष्टी वाईट होती.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे एक महिन्यापूर्वी आम्ही त्याला हटकलं होतं. हा विषय पी आयपर्यंत गेला होता. पी आय साहेबांनी पण सांगितलं आणि त्यांनी पण सांगितलं की सर याच्यापुढे असं होणार नाही, मी तुमच्या कॉलनीमध्ये येणार नाही. आणि सामंजस्य म्हणून हा विषय मिटला होता.
हा विषय नेमका कधी झाला होता किंवा पी आय साहेब साहेबांच्या कानावर कधी माहिती मिळाली?
अ, एक महिन्यापूर्वी टाकला होता.
एक महिन्यापूर्वी.
पी आय साहेबांच्या कानावर एक महिना टाकला होता. पण मग आता त्या डिपार्टमेंटला तो आहे, त्याचं पोलीस स्टेशनला तो आहे, त्यामुळे त्याने सांगून सर पी आयने मध्यस्थी केली होती. आणि एकदा सिनियर अधिकारी आम्हाला सांगतोय तर आम्ही पण तो विषय सोडला होता की सदर व्यक्तीने सांगितलं होतं की मी याच्यापुढे तिथे येणार नाही.
हं, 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 हं.
परंतु हे झाल्यानंतर जवळजवळ तो पुन्हा त्यानं फिरणं काही बंद केलं नाही.
हं.
आणि परवा दिवशी म्हणजे तेवीस जु ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संध्याकाळी रात्री रात्री अकरा वाजेला पुन्हा या व्यक्तीने फिरणं चालू केलं. मी पण अभ्यासिका बंद करायला गेलो तेव्हा आई पण फिरत होती.
पुन्हा चालू केलं की बुवा म्हणजे नेहमीच्या रुटीनप्रमाणेच?
नेहमी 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 असं तेव्हापासून दोन तीन दिवस थांबला.
हां.
त्याच्यानंतर पण हां, त्या दिवशी नेत्याचा नेहमीचा प्रवास चालू होता, त्याची नजर तशीच होती, त्याच्यात काहीच फरक पडलेला नाही.
म्हणजे त्या दिवशी काहीतरी वेगळं घडलं बुवा असं म्हणणं आहे. हं. हं.
उलटून तो एकदम दादागिरीने फिरतो.
हं, हं.
त्याच्यानंतर तेवीस तारखेला रात्री दहा साडेदहा अकरा वाजेला पुन्हा त्याचं फिरणं चालू होतं. आई खाली बसली होती, फिरत असताना आईला पण त्याची नजर हे असल्यामुळे आई पण त्याला बोलले की का का रे बाबा हे काय चाललंय.
हं.
त्यावेळी त्याने आईला दमदाटी केली आणि अश्लील भाषेत, जी भाषा मी आज तुमच्या चॅनलसमोर सांगू सुद्धा शकत नाही, अशा भाषेमध्ये त्यांनी आईला शिवेगाळ केली.
हं.
मी वरती होतो, ते त्याचे आवाज ऐकल्यानंतर मी खाली गेलो आणि त्याला म्हणलं, बाबा आपल्या आईच्या वयी, तुझ्या आईच्या माझ्या आई आई तुझी आई माझी आई काही वाटली गेली नाही, तू अशी शिवी देऊ नको.
हं, हं, हं. हं. बरं.
त्यानंतर त्यांनी मला पण धमकवलं आणि आम्हाला दोघांना धमकवलं.
हं, हं.
त्यांनी सांगितलं की तुम्ही दहाच्या नंतर इथं यायचं नाही, आता आमचं घर आहे, आता बंद चालू करायला आम्हाला खालीवर जावंच लागणार आहे.
नाही. हं, हं.
त्यांनी धमकवलं आणि त्याची एवढी हिंमत वाढली, त्याने आम्हाला तेव्हाच सांगितलं हातवारे करून सर की दहा पंधरा मिनिटात मी तुम्हाला मारणार. तर आम्ही घाबरून घराला कुलूप लावून दोघं आई आई आणि मी घाबरून वरती आलो आणि पंधरा मिनिटाच्या अंतरानं आमच्या घराच्या आजूबाजूला जवळजवळ पंधरा फटफट्या, दहा ते पंधरा फटफट्या आल्या आणि त्यावर दोन दोन तीन तीन लोक घेऊन आले. त्यांनी याने याने स्वतः त्यांना दाखवलं की हे घर आहे आणि या घरात राहणाऱ्या व्यक्तीला आपल्याला मारायचं आहे.
हं, हं.
सर मागच्या बाजूला सर्व ते गुंड लोक गावातले सर्व गावगुंड उभे राहून आम्हाला शिवीगाळ केली या गावगुंडांनी आणि त्यांना मार्गदर्शन करणारा हा होता.
हं, हं.
आम्ही सर्वांना बघितलं, त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं की ह्या व्यक्तीला मारायला आहे.
तसं काही आपल्याकडे एव्हिडन्स आहे का?
हो, सी सी टी व्ही पण आहे वरतून मी त्याबाबत सिटू शूटिंग पण केली आहे. आणि पण मी एवढा घाबरलेलो होतो, आम्ही घरचे एवढे घाबरले होते, शूटिंग करताना आमचे हात पण हलत होते आणि ते शूटिंग तुम्ही बघू शकतात की ते आमचे हात पण हलत होते, खालून ते धमक्या देत होते, तू खाली कसं उतरत नाही आहे.
हं. हं, हं, हं.
आईला पण त्यांनी शिवगाळ केली, मला पण शिवगाळ केली आणि तू जर आज नाही खाली उतरला तू उद्या मला सापडणार नाही का, तू शाळेत जाणार नाही का, तू जामनेर सोडून जाणार का, अशा धमक्यासुद्धा यांनी दिल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही अक्षरशः भेदरलेलो होतो.
हं.
आमचे वडील आजारी आहे, वडिलांची सुद्धा बीपी वाढलेली होती. अशी परिस्थिती एकदम बिहारसारखं गुंडाराज यांनी त्या दिवशी तेवीस तारखेला या कॉलनीमध्ये निर्माण कारण या पोलीस कॉन्स्टेबलनं गावगुंडांना स साधून तयार केलं.
तयार केला. हं, हं, हं.
तेव्हा आम्ही एकशे बारावर फोन केला आणि एकशे बाराच्या फोन केल्यानंतर पंधरा मिनिटांनी पोलीस आले आणि पोलिसांच्या व्हॅनला वापरून या गुंड तेव्हा पसार झाले.
असं.
आणि त्यावेळीसुद्धा पोलिसांची सुद्धा पोलीस आल्यानंतर सुद्धा हा तिथंच उभा होता, त्याच जागेला मागच्या बाजूला उभा होता.
हं.
पोलिसांनी सुद्धा याच्याशी संपर्क साधला, याच्याशी बोलले. तेव्हा त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. म्हणजे पोलीस आले तेव्हा सुद्धा हा तरीच उभा होता. फक्त गावगुंडे पण गेले त्याच दिवशी, त्या त्याच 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 वेळेस.
त्याच दिव त्याच दिवशी का शनिवारी? त्याच्यानंतर काय झालं मग?
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं आम्ही सविस्तर माहिती दिली. त्याच्यानंतर त्यांनी फक्त आमचं स्टेटमेंट लिहिलं, पण गुन्हा दाखल केला नाही.
हं, हं, हं,
कारण की हा त्याच्या त्याच्यात पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यामुळे आणि याचे तिथले संबंध असल्यामुळे आणि त्या पोलीस स्टेशनला असल्यामुळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आमचं फक्त स्टेटमेंट लिहिलं.
हं,
पण स्टेटमेंट लिहिल्यानंतर स्टेटमेंट लिहून झाल्यानंतर जवळजवळ पंधरा तास आम्हाला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती की किती आम्हाला मेहनत करावं लागेल. शेवटी ठिय्या टोकावं लागला पंधरा तास. एक ज्येष्ठ नागरिक म्हणून माझ्या आईचं वय आज पासष्ट आहे. आज जन आज कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याचं राज्य असताना कोणी कोणी तक्रार दाखल करायला आलं की तिची तक्रार घेणं हे पोलिसांचंही कर्तव्य आहे.
हं, हं.
परंतु आम्हाला ज्येष्ठ नागरिक आमच्या आईला जवळजवळ पंधरा तास महिलेला त्या पोलीस स्टेशनला थांबावं लागलं. त्यानंतर जवळजवळ चार वाजेला जेव्हा महिला आयोगाकडे आम्हाला शेवटी तक्रार करावं लागली की एक ज्येष्ठ महिला पोलीस स्टेशनमध्ये पंधरा तास बसलेली आहे, तेव्हा महिला आयोगाने हे दखल घेतल्यानंतर एस पी साहेबांना आणि पी आय साहेबांना त्यांनी संपर्क केल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला.
महिला आयोग जळगावला केलं होतं.
महिला आयोग आम्ही रुपाली चाकणकर ताई त्यांना आम्ही संपर्क केला होता आणि त्यांनी तत्काळ दखल घेतली आणि त्या दखलेचा परिणाम म्हणजे हा गुन्हा दाखल झाला.
हं, हं. म्हणजे तुम्हाला असं सांगायचं आहे की महिला आयोगाला संपर्क झाल्यानंतरच तुमचं कारवाई करण्यात आली.
हो हो महिला आयोगाला आम्ही संपर्क केला, त्यांचा इथं संपर्क आला, त्यांना आमच्या कारवाई या गुन्ह्याची कारवाई झाली.
हं. अ, यावर पोलीस निरीक्षक जामनेरचे कासार साहेब यांनी काही स्टेटमेंट दिलं तुम्हाला? काही म व या कारवाई का नाही करण्यात आली व लवकर या जो संबंधित व्यक्ती त्याच्यावर काही कारवाई होणार आहे का?
आम्ही क सर्वांना अधिकाऱ्यांना पटवून सांगत होतो, परंतु ह्या व्यक्तीचा दबाव खूप होता. हा तिथं बरेच दिवसापासून काम करतोय, त्यामुळे याचा खूप दबाव होता की गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. हा याच्या परीने प्रयत्न करत होता, त्यामुळे ह्या गुन्ह्याला लेट झाला.
हं, हं.
हां,
आज तुम्ही एस पी ऑफिसला गेले होते, काय?
हो, एस पी एस ऑफिसला आम्ही के असे करता गेले होते, कारण की या व्यक्तीला एक पोलीस कॉन्स्टेबलला एक तक्रार गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला पंधरा तास लागले.
हं, हं, हं.
पण या व्यक्ती या पदावर असताना या गुन्ह्याचा निष्पक्ष निष्पक्षपाती तक पोलीस म्हणजे तक आपले तपास होईल का नाही ही शंका आम्हाला पंधरा तास गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला वाटायला लागले की एक एक व्यक्तीला, एक ज्येष्ठ महिलेला पंधरा तास लागतात, तर पोलीस अधिकारी या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करणार की ही शंका आमच्या.
हं, हं, हं. म्हणजे तुमचं सांगायचं तात्पर्य असं आहे <clears throat> की पोलीस यंत्रणेतलाच अधिकारी जर आरोपी आहे तर तुमचं याच्यामध्ये पारदर्शकता येईल की नाही यावर तुम्हाला शंका होती.
हां हो, पारद ही शंका आम्हाला आहे, ही शंका आम्हाला होती.
हं,
त्याकरता आम्ही आज अधीक्षक साहेबांना पण भेटले, त्यांना पण सांगितलं की साहेब एक तक्रार दाखल करणार जरी आम्हाला जर पंधरा तास लागत असेल तर या तक्रारीचं किती निपक्षपाती चौकशी होईल याची आम्हाला शंका आहे.
हं.
कारण की हा व्यक्ती जर त्या पदावर राहिला तर आम्हाला या गु गु गुन्ह्याचा तपास निष्पक्ष होईल याची शंका आहे.
होणार नाही.
आणि ह्या तिथं आल्यानंतर आमच्या पण जीवाला धोका आहे, आमच्या पण जीवाला धोका आहे.
हं, हं.
कारण की आज याने गुंडा आणले, उद्या मी शाळेत जातो तेव्हा पण याला धोका आहे, आमच्या जीवाला धोका आहे, आमच्या परिवाराच्या जीवाला धोका आहे. त्याकरता या व्यक्तीची तत्काळ या पदावरून तुम्ही तात्काळ बदली करा, याला निलंबित करा आणि त्याच्यानंतर ह्या आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू शकतो, हे पण आम्ही सकाळीच पोलीस अधीक्षक साहेबांना सांगितलं आहे.
हं. अशी माहिती मिळते की बुवा त्यांनी गुन्हा दाखल केला आहे.
हां, आम्ही गेल्यानंतर पाच मिनिटामध्ये त्यांनी दोनशे ते काहीतरी समथिंग एक गुन्हा आमच्यावर दाखल केला आहे. आम्हाला तोच प्रश्न आपल्या माध्यमातून शासनाला आणि पोलीस यंत्रणेला विचारला आहे की आम्हाला एक सामान्य नागरिकाला सदर एक पोलीस कॉन्स्टेबल गुन्हा दाखल करण्यासाठी पंधरा तास लागतात, तर या व्यक्तीला एक खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी पाच मिनिटं लागतो, तर हे कायद्याचं राज्य आहे का?
हं. हं.
त्यामुळे या माध्यमातून एस पी साहेबांना पण मला विचारायचं आहे की साहेब, हे कायद्याचं राज्य आहे का? एक तुमचा आणि ह्या व्यक्तीवर आज इथं पहिला गुन्हा नाही, याला मुक्ताईनगरवर सुद्धा या व्यक्तीवर जो कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील आहे यांच्यावर एक महिलेचा म्हणजे महिलेची छेडछाड केल्याचा काहीतरी तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल झालेला आहे.
हं.
म्हणजे हा एक सराईत गुन्हेगार आहे आणि असे लोक जर या सिस्टीममध्ये राहिले तर कायदा सांभाळण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनवर आहे, पोलीस कर्मचाऱ्यांवर आहे. एक कायद्याचं पालन करणं आणि कायद्याचं संरक्षण करणं या लोकांच्या हाताखाली आहे. यांच्या हातामध्ये आपण संविधानाने दिलेलं आहे, तर संविधानाचं पालन हे लोक करत आहे का? आज ह्या अशा लोकांच्या हातात जर कायदे दिले तर सामान्य लोकांचे न्याय कोणाला मागतील?
हं.
कारण की हेच लोक जर कायद्याचं रक्षण न करता भक्षक झाले तर आमच्यासारखे लोक तुमच्यासारखे लोक काय करतील?
बरं. हं. बरं.
एस पी साहेबांची भेट घेतल्यानंतर एस पी साहेबांनी काय सांगितलं आपलं?
हो, एस पी साहेबांची भेट गेली, त्यांनी सांगितलं निष्पक्ष तका या गोष्टीचा निपक्षपाती चौकशी केली जाईल, सदर व्यक्तीला तत्काळच याची बदली आणि याच्यावर याचं सस्पेन्शन करलं जाईल असे एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे.
बरं आई, सर्व गुन्ह्याचे तुम्ही साक्षीदार आहात. नेमका शनिवारी काय प्रकार घडला होता?
मी चालत होती आणि दमलीन तरी बसली. बसताना मग तो चालत होता, मग तो लगेच माझ्याजवळ उभा राहून गेला. मग मला एकदम म्हणतो, अडीकम बसली तू. मग मी बोलली, म्हणतो तुया काय आहे, मी बशी नाटी, तुला काय चुकी दिसते का मी वाली?
हं, हं.
मग तो लगेच मला गाया शिव्या द्यायला लागून गेला.
हं, हं.
मग भाऊले ऐकू आलं, भाऊ लगेच खाली आला, भाऊले बी धमक्या द्यायला लागून गेला.
हं. हं, हं, हं.
एकदम काही बी बोलत होता तो, एकदम गंद्या गंद्या शिव्या देत होता मध्ये.
हं. मग त्याच्यानंतर मग काय झालं?
मग त्याच्यानंतर त्यानं शिव्या दिल्या, गाया दिल्या आणि तो थोडासा ग पुढे गेला, लगेच त्यानं फोन केला गुंड्या लोकांले आणि ते गुंडे बोलवले त्यानं.
हं. हं, हं. हं. त्यांनी पण धमकी दिली का?
मग आम्ही हां मग आम्ही एकदम घाबरून गेलो दोन्ही मायला, तो एकदम वरती आलो, कावडं बंद केले आम्ही ना.
हं, हं.
आणि मागच्या दारून पाहायला लागलो तर तो ते गुंडे लोक सगळं आम्हाला गाया देत होते, उतरा तुम्ही खाली.
ठीक.
सर, आम्हाला आपल्या माध्यमातून असे एक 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 आव्हान करायचं आहे पोलीस डिपार्टमेंटला की अशा लोकांना पोलीस डिपार्टमेंटमधल्या अशा लोकांना जागा नको, कारण की कायद्यावरचा विश्वास आधीच उडायला चालला आहे.
हं, हं.
अशा लोकांमध्ये पोलीस डिपार्टमेंटसुद्धा बदनाम होत आहे. तर पोलिसांना आणि अधीक्षक साहेबांना पण सांगणं आहे की साहेब, या व्यक्तीवर तत्काळ कारवाई झाली पाहिजे आणि या व्यक्तीवर कारवाई झाली तर एक समाजामध्ये चांगला मेसेज जाईल की पोलीस डिपार्टमेंट हे कायद्याचं राज्य अस्तित्वात आताही आहे. तर साहेबांना तेच सांगायचं आहे की या व्यक्तीवर तात्काळ याला सस्पेन्शन केलं पाहिजे, याला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तरच समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल. आणि जे गुंड आले होते त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. असे गुंडांनी पुन्हा जामनेरमध्ये कायद्याचं नाही तर बिहार तयार व्हायला नको. तर आपलं जामनेर पहिल्यापासून सुसंस्कृत जामनेर आहे. तर असं जर पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतील तर बाहेरच्या लोकांपेक्षा, गुंड लोकांपेक्षा अशा लोकांमुळे, अशा पोलीस पोलीस कॉन्स्टेबलमुळे आज पूर्ण पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहे आणि गुंडांना हे लोक खतपाणी घालत आहे. तर याला आळा बसला पाहिजे, ही माझ्यामार्फत एक अधीक्षक साहेबांना विनंती आहे.